नाशिकरोड, जेलरोड, दसक, पंचक, चहेडी, पळसे, शिंदे, देवळालीगाव, विहितगाव, सिन्नरफाटा भागात बैलपोळा सण पारंपरिक उत्साहात साजरा झाला. पोळ्यानिमित्त बैलांना गावातील मंदिरात दर्शनासाठी नेताना संध्याकाळी पारंपरिक वाद्य तसेच डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. सकाळपासून शेतकरी बैलांना आंघोळ घालून बैलांची सजावट करण्यात व्यस्त होते. बैलांची मिरवणूक पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली. यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या आनंदामध्ये बैल तसेच घोडे, लहान वासरे यांना सजवून मिरवणूक काढली. मिरवणुकीत तरुण वर्ग, शेतकरी, लहान मुले तसेच ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. त्यानंतर बैलांना घरी नेऊन गोड पोळीचा नैवेद्य दाखवून औक्षण करण्यात आले.
हिंदू संस्कृतीमध्ये सण आणि उत्सवाला एक वेगळं महत्व आहे. महाराष्ट्रातला बैलपोळा तर अत्यंत उत्साहात साजरा जाणार साजरा जाणारा हा सण आहे. आपण बघता की आज वेदगावमध्ये आमच्या विभाग प्रमुखांकडे आज आम्ही सर्वजण जमलो आहोत आणि अत्यंत वाजत गाजत खऱ्या अर्थानं बळीराजाचं जो ज्याला म्हणतो की बळीराजा ज्याच्यावर खऱ्या अर्थानं अवलंबून आहे आणि बळी बळीराजाचं जो दैवत आहे, अशा ह्या बैलजोडीची या ठिकाणी आता मिरवणूक काढण्यात येत आहे. इथून देवळात येऊन गावामध्ये मोठ्या उत्साहात त्यांचं मिरवणूक काढण्यात येणार आहे. मला वाटतं की आपल्या संस्कृतीमधल्या ह्या प्रत्येक सणाला ज्या पद्धतीने वेगळं महत्व आहे, ते ह्याही दृष्टीने आहे की आपल्याबरोबर हे जे प्राणी आहेत, जे अहोरात्र कष्ट करतात, तर यांच्या प्रती असलेलं हे प्रेम आहे. आपण बघतोय की चांगला पाऊस होतोय आणि अशा ह्या पावसामध्ये पुन्हा एकदा हा बळीराजा हा सुखसंपन्न व्हावा यासाठी मी आमच्या शिवसेनेच्या वतीनं त्यांना सगळ्यांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विहितगाव येथे शिवसेनेच्या वतीनं मिरवणूक काढण्यात आली. शिवसेनेचे संपर्क प्रमुख अजय बोरस्ते, उपजिल्हा प्रमुख शिवाजी बोर, पुंडलिक अरिंगळे, उपमहानगर प्रमुख दत्ता कोठोळे, श्याम खोले, नितीन खरजुल, नितीन चिडे, ओंकार चव्हाण, माणिक कोठोळे, दौलत कोठोळे, परसराम कोठोळे, शरद कोठोळे, प्रकाश अगवणे, दिनकर कासार, विलास शिंदे, संगीत कोठोळे आदी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.